नमस्कार, पूजा रेसिपीमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपल्याला लग्नामध्ये बनवतात त्या पद्धतीची कोशिंबीर करायची आहे. त्यासाठी आपण हे सर्व घेतलेले आहेत साहित्य. बारीक कट केलेले टोमॅटो, एक बारीक कट केलेला कांदा, ही आहे काकडी, हिरवी मिरची, गोबी, पत्ता गोबी अशी छान बारीक घेतलेली आहे खिसून, आणि ही बारीक कट केलेली कोशिंबीर, जिऱ्याची पेस्ट आणि ही आहे एक वाटी दही. असे आपण सर्व घेतलेले आहेत कोशिंबीरीला लागणारे साहित्य. आता सर्व साहित्य आपण घेऊयात मिक्स करून. असं मस्त आपण सर्व साहित्य घेतलेले आहे मिक्स करून. थोडेसे आपण टाकूयात मीठ आणि एक चमचा साखर आणि छान घेऊयात मिक्स करून. असा आपण जिरे आणि मोहरीचा घेतलेला आहे तडका करून. आता घेऊयात कोशिंबिरीवर टाकून आणि छान घेऊयात मिक्स करून. अशी मस्त आपली लग्नामध्ये बनवतात त्या पद्धतीची त्या पद्धतीची कोशिंबीर झालेली आहे छान अशी तयार. आपण एका पॅनमध्ये घेतलेली आहे कोशिंबीर काढून. अशी झालेली आपली कोशिंबीर तयार. अशा पद्धतीची कोशिंबीरीची जर रेसिपी आवडलीस तर सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंटमध्ये नक्की कळवा आपल्या कोशिंबीरीची रेसिपी कशी वाटली ते. बाय.